जळगाव जिल्ह्यातील ग्रामसेवकाला लुटण्याचा कट रचणारा पोलीस व निघाला मास्टर माइंड. उपनिरीक्षकसह तीन पोलीस, दोन जणांविरुद्ध एकूण पाच जणांवर गुन्हे दाखल. पैसे तीनपट करून मिळतील हे आमिष दाखवून ग्रामसेवकाकडून सोळा लाखाची रोकड असलेली बॅग घेऊन पोलीस उपनिरीक्षक व तीन पोलीस कर्मचाऱ्यांचा पर्दाफाश पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वरी यांनी केलाय. तसेच पोलिसांच्या वर्दीला डाग लावणारे व कठोर कारवाई होणार का? अधिक माहिती अशी, विकास पाटील यांना क्रिकेट खेळण्याचा मोठा छंद होता. त्यामुळे तो जळगावात आयोजित केलेल्या एका क्रिकेटच्या स्पर्धेच्या वेळी त्यांनी सचिन धुमाळ या तरुणासोबत ओळख झाली होती. यानंतर ते क्रिकेट खेळताना चांगले मित्र झाले. तसेच राजस्थान इथं फिरायला गेले होते. त्यावेळेस सचिन धुमाळ यानं माझ्याकडे एक जण मुद्देमाल रकमेच्या तीनपट रक्कम करून देणार असल्याचं विकास यानं सांगितलं आणि माझ्याजवळ रक्कम आपण त्याला देऊन तीनपट रक्कम निम्मी निम्मी वाटून घेऊ. विकास याचं कळालं की आपण कुठेतरी फसलो आहोत. ही माहिती पोलीस अधीक्षकांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर पोलीस चक्र तपासाच्या मार्गाने निघाल्यानं पोलीस अधीक्षकांकडे तक्रार केली. तक्रारीची तात्काळ दखल घेतली व संपूर्ण पोलिसांनी सूचना दिल्यानंतर या संपूर्ण घटनेचा उलगडा झाला. यानंतर ग्रामसेवक विकास यांनी दिलेल्या तक्रारीवरून सचिन धुमाळ व इतर अनोळखी अशा पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये उपनिरीक्षक प्रकाश मुंडे, पोलीस नाईक योगेश शेळके, पोलीस दिनेश भोई या तीन पोलिसांना थोडीफार पैशाचे आमिष दाखवलं म्हणून त्यांना देखील चांगलंच महागात पडले. आता पोलीस अधीक्षक यांची कारवाई अटळ असल्याचं बोललं जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.